D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. शिवजयंती उत्सवाला नांदगावात उत्साहात सुरुवात. नांदगावमधील शिवसृष्टीतील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास केला दुग्धाभिषेक, जलाभिषेक. आमदार सुहास कांदे यांनी सपत्नीक केली अभिषेक, महापूजा व आरती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. नाशिकच्या नांदगावमध्ये उभारण्यात आलेल्या आशिया खंडातील सर्वाधिक उंच असलेल्या शिवसृष्टीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आज आमदार सुहास कांदे व सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते पुरोहितांच्या वेदमंत्रोपचारात दुग्धाभिषेक व जलाभिषेक, महाआरती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उंची अधिक असल्याने क्रेनच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करत आमदार कांदे यांनी सपत्नीक छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. शिवजयंती उत्सवानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मनमाडला शिवजयंती उत्साहात सुरू. मध्यरात्री अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा लोटला जनसागर. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला नाशिक मनमाडमध्ये उत्साहात सुरुवात झाली. मध्यरात्री 12 वाजेच्या ठोक्याला सार्वजनिक शिवप्रेमींनी उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे तसेच आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अभिवादन केले. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा जनसागर लोटला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषात व फटाक्यांच्या आकर्षक आतिषबाजीत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या व डीजेच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसत होती. यंदा शिवजयंती उत्सव समितीच्या महिला अध्यक्ष असल्याने महिलांमध्ये उत्साह आहे. सकाळी 10 वाजता विविध पथक जिवंत देखाव्यांसह शिवरायांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मनमाडला प्रसिद्ध शाहीर नंदेश उमप यांचा शिवसोहळा कार्यक्रम संपन्न. शिवरायांची सादर संगीतमय गाथा. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या मनमाडमध्ये सुप्रसिद्ध शाहीर नंदेश उमप व पथकाने शिवसोहळा सादर केला. कार्यक्रमाच्या माध्यमातून उमप यांनी शिवरायांच्या जीवनाची संगीतमय गाथा सादर करून शिवप्रेमींना खिळवून ठेवले.
प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट.
पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
लाविली गुलामीची हो मराठशाहीचा भडला थाट,
मराठशाहीचा भडला थाट, मराठशाही.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे, आमदार सुहास कांदे यांच्यासह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.